मंडळी, गणपती बाप्पाला अतिशय प्रिय असणारं फूल म्हणजे जास्वंद. जास्वंदीचे फूल अत्यंत सुंदर असून त्याचे सौंदर्य हे आपल्या बाल्कनीची किंवा गार्डनिंगची शोभा वाढवत असतं. जास्वंदाला सुगंध नसला तरीही मात्र ही फुले देवाला अतिशय प्रिय असतात. फुलझाडांमध्ये वर्षभर फुलं देणारे, कमी मेहनतीमध्ये भरपूर फुलणारं आणि काटक असं झाड म्हणजेच कमी काळजी घ्यावी लागणारं रोप म्हणजेच जास्वंद. जास्वंदाच्या बिया नसतात, फांद्यांपासून नवीन रोपही तयार करता येत असतात किंवा जास्वंद हे अगदी कमी पाण्यात देखील वाढत असतं. सो मंडळी, मी देखील या ठिकाणी या मातीमध्ये जे काही जास्वंद लावलेलं आहे ते अगदी कटिंग थ्रू ग्रो केलेलं आहे. सो कटिंग थ्रू जास्वंद कसं ग्रो करायचं या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. जर तुम्हाला आता पावसाळ्यामध्ये जास्वंदी लावायची असेल मंडळी, पावसाळ्यामध्ये जास्वंदी असो, गुलाब असो किंवा बऱ्याच अशा कटिंग्स असतात ज्या इझिली ग्रो होत असतात. सो तुम्ही मातीमध्ये देखील कटिंग ग्रो करू शकतात किंवा पाण्यामध्ये देखील कटिंग ग्रो करू शकता. आणि जर तुम्ही कटिंग ग्रो करण्याचा इन डिटेल व्हिडिओ नक्की पाहिला तर तुमची 100% कटिंग ही ग्रो होणार आहे. त्यामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने कटिंग ग्रो करण्याच्या वेगवेगळ्या मेथड मी सांगितलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग ग्रो केली तर तुमची एकही कटिंग फेल जाणार नाही आहे. सो मंडळी, मी ही जी कटिंग होती ती पाण्यातही ग्रो केली होती, नंतर मातीत ग्रो केलेली होती. त्यानंतर आता यावर बरेच फुलं देखील येऊन गेलेले होते. खूप छान प्रकारे हे जे जास्वंदीचं झाड होतं ते वाढत होतं. पण आता पावसाळ्याआधी या जास्वंदीच्या झाडाचं मला रिपॉटिंग करून घ्यायचं होतं. सो पावसाळ्यात झाडांचं रिपॉटिंग करणं हे योग्य किंवा नाही याविषयी आज आपण इन डिटेल माहिती पाहणार आहोत. सो मंडळी, हाय, हॅलो, नमस्कार, मी राजेश्री पाटील स्वागत करते तुमच्या आपल्या आधी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, आजचा विषय आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप छान असणार आहे. त्यासोबतच बऱ्याच अशा बोनस टिप्स देखील मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, तुम्ही जर कटिंग थ्रू जास्वंद लावत असाल किंवा नर्सरीमधून आणलेल्या झाडाचं रिपॉटिंग करत असणार तर रिपॉटिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी बऱ्याच वेळेस शेअर केलेला आहे. सो नक्कीच तो देखील चेकआउट करा. सो थोडक्यात सांगायचं काय तर आपण ज्यावेळेस कटिंग ग्रो करत असतो सो त्यासाठी 12, 14 किंवा 16 इंचची जी कुंडी असते त्या कुंडीमध्ये आपण ते झाड जे असतं ते लावायचं असतं. जास्वंदीला पाण्याचा योग्य निचरा होणारी जी माती हवी असते ती त्यासाठी योग्य असते. जर कुंडीत जास्वंद असेल तर 2 वर्षात एकदा त्याला रिपॉटिंग करणं हे आवश्यक आहे. सो मंडळी, या जास्वंदीला देखील आता 2 वर्ष झालेली होती. सो याला देखील आता रिपॉटिंगची गरज मला या ठिकाणी जाणवत होती. सो मी या ठिकाणी याची थोडीशी कटिंग देखील करायला घेतलेली होती.
मंडळी, कटिंग रुजवण्यासाठी आपण ज्यावेळेस झाडाची कटिंग घेत असतो ती पेन्सिलच्या किंवा आपल्या बोटाच्या जाडाची कटिंग ही लावायला हवी. कटिंगचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुमच्या लक्षात येईल. अगदी पातळ अशी जर दांडी तुम्ही ग्रो करायला ठेवली तर मात्र ती जी कटिंग असते ती फेल जात असते. त्यामुळे नेहमी कटिंग घेताना एक तिचा आपल्या बोटाच्या आकाराची तरी त्याची जाडी असायला हवी. त्यानंतर जास्वंदीला दर 15 दिवसात किंवा महिन्यातून एकदा कांद्याच्या सालीचे पाणी, केळीच्या सालीचे पाणी, कंपोस्ट खत, गांडूळ खत किंवा शेणखत यापैकी एक वेळा तरी एक खत हे द्यायला हवं, म्हणजे अल्टरनेटली द्यायला हवं. एक वेळेस जर तुम्ही सॉलिड फॉर्ममधलं खत दिलं 15 दिवसांनी तर सेकंड 15 दिवसांनी तुम्ही लिक्विड फॉर्ममधलं फर्टिलायझर द्या, जेणेकरून महिन्यातून 2 वेळेस झाडाला हे खत मिळेल. सो मंडळी, त्यामध्ये नेहमीप्रमाणे आपण सर्व लिक्विड खतांचाच वापर करत असतो आणि लिक्विड खतही असली तर ती देखील आपली घरगुती असतात. सो त्या रिगार्डिंगचे देखील इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे. त्यानंतर जास्वंदीच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचं म्हणजे किडीविषयीची महत्त्वाची गोष्ट आहे. किडीच्या बाबतीत जास्वंदीचं रोप हे खूप सेन्सिटिव्ह आहे. जास्वंदीवर कीड, मावा वगैरे सारखे आजार हे सहज पडत असतात आणि जर आपण लक्ष नाही दिलं तर मात्र हा मावा फार वेगाने रोपांवर वाढत असतो. त्याने रोपांची पानं पिवळी पडत असतात, रोप हे हळूहळू खराब होत लागत असतं आणि त्यासाठी रोपांची नियमित काळजी घेणं देखील तेवढंच आवश्यक आहे. त्यानंतर मिलीबग्स असो, त्याचाही अटॅक हा सारखा जास्वंदीवर होत असतो, म्हणून त्याला जसं सुरुवात झाली का तेव्हाच त्याच्यावर जर आपण उपाययोजना केली तर मात्र त्या सर्व गोष्टी कंट्रोलमध्ये येत असतात. सो त्यासाठी अगदी घरगुती उपाय म्हटलं तर तुम्ही शॅम्पूच्या पाणी किंवा बेकिंग सोड्याचं पाणी किंवा हँडवॉश असो, नीम ऑइल असो यांचा वापर करून तुम्ही त्याला देखील स्प्रे करू शकता. सो आपल्या रोपावर पडलेला आजार जो असतो तो याने दूर करता येत असतो आणि जास्वंदीचे रोप हे अतिशय सुंदर अशा प्रमाणात फुलत असते. सो मंडळी, या ठिकाणी मी बनाना पील फर्टिलायझर जे होतं म्हणजे केळीचे साली जे असतात ते सुकवून त्यापासून पावडर तयार केलेलं होतं आणि जे दुसरं जे होतं ते होतं संत्र्यांचं पावडर. सो यांचं कॉम्बिनेशन मिळून या ठिकाणी मी झाडाला खत देखील देऊन घेतलेलं होतं. त्यानंतर झाडाला पाणी देऊन घेतलेलं होतं आणि त्याच्या 3 ते 4 दिवसानंतर मला आता झाडाला रिपोर्टिंग करून घ्यायचं होतं. सो मी या ठिकाणी अगदी होममेड असं हे प्लांटर तयार केलेलं होतं. जे काही आपले बिसलरी पाण्याचे जे काही कंटेनर असतात त्यालाच कट करून त्याला छान प्रकारची हाईट होती. सो जास्वंदीची जी मुळं असतात ती डीप जात असतात, त्यामुळे अशा प्रकारचं हायटेड जे कंटेनर आहे ते याच्यासाठी योग्य असतं. सो ज्यावेळेस आपण रिपोर्टिंग करत असतो तो रिपोर्टिंग करताना पाण्याचा निचरा होणारी माती ही आपल्याला आवश्यक आहे. सो या ठिकाणी मी ट्रायकोडर्मा पावडर देखील या ठिकाणी टाकून घेत होती. ट्रायकोडर्मा पावडर जी आहे ती एक बुरशीनाशक म्हणून काम करत असते. या जागी तुम्ही साप पावडरचा देखील वापर करू शकता किंवा तुमच्याकडे जर हळद असेल तर तुम्ही हळदीचा देखील वापर करू शकता. त्यानंतर मी या ठिकाणी नीमखलीचा देखील वापर करून घेतलेला होता.
मंडळी, नीमखली देखील एक नैसर्गिक असं कीटकनाशक आहे, त्यामुळे कीटक हे रोपांवर अटॅक करत नसतात. नीमखलीमुळे देखील झाडाची चांगली वाढ होत असते, तसेच मुळं देखील मजबूत होतात आणि पानं देखील नवीन येण्यास तयार म्हणजे नवीन होण्यास मदत होत असते. पुन्हा नीमखलीमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते, जे आपले जास्वंदी असो किंवा तुळस असो यांसारख्या रोपांसाठी प्रायमरी लेवलचे जे काही मायक्रोन्युट्रिएंट असतं ते सर्व या नीमखलीमध्ये असतं. त्याचप्रमाणे त्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फरसारखे देखील आवश्यक असे पोषक तत्व असतात, जे झाडाला निरोगी ठेवण्यासाठी मदत करत असतात. त्यामुळे प्रत्येक झाडासाठी 1 ते 2 चमचा नीमखली ही आपण द्यायलाच हवी. वाढीव हंगामामध्ये जर आपण 15 दिवसांनी जर आपण नीमखली पावडर जर दिली तर त्याने स्लो रिलीज जो काही गुणधर्म असतो या नीमखलीचा तो हळूहळू त्यामध्ये होत असतो आणि हळूहळू पोषक तत्वे जे असतात ते मातीमध्ये रिलीज होत असतात आणि त्याने झाडाची देखील चांगल्या प्रकारे वाढ होत असते. सो अशा प्रकारे कोकोपीट असो, त्यानंतर ट्रायकोडर्मा पावडर, नीमखली, त्यानंतर जे काही थोडंसं कंपोस्ट होतं ते मी ॲड करून घेतलेलं होतं, थोडीशी वाळू आणि माती असं म्हणजे well drain soil potting mixture तयार करून घेतलेलं होतं. सो योग्य पाण्याचा निचरा होणारी माती कशी तयार करावी किंवा पावसाळ्यामध्ये आपण जर नवीन झाड लावणार असो सो त्यासाठी कुंडी कशी भरावी या रिगार्डिंगचा देखील मी नुकताच एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. सो मंडळी, नक्की तो व्हिडिओ पहा. पावसाळ्यामध्ये किंवा ज्यावेळेस तुम्ही एखादं झाडाचं रिपॉटिंग करत असणार तर त्यावेळेस तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे. सो आता या कुंडीमधून एवढं मोठं जास्वंदीचं झाड काढणं म्हणजे थोडं अवघड काम होतं. त्यासाठी मी या झाडाला 2 दिवसाचा पाण्याचा ताण देखील दिलेला होता. म्हणजे 2 दिवसापासून झाडाला कुठल्याही प्रकारचं पाणी देखील दिलेलं नव्हतं, त्यामुळे माती ही पूर्णपणे कोरडी झालेली होती. सो मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी जे काही झाड आहे ते कुंडीच्या बाहेर काढण्याचे माझे प्रयत्न चाललेले होते. मंडळी, सध्या झाडाला फुले येत आहेत, कळ्या येत आहेत, तर झाडांचं रिपॉटिंग करावे का अशी जर शंका तुमच्या जर मनामध्ये येत असेल तर अशा वेळेस आपण झाडाचं सॉफ्ट रिपॉटिंग करू शकतो. आता सॉफ्ट रिपॉटिंग कसे करायचे ते देखील थोडंसं जाणून घेऊया. मंडळी, कोणत्याही झाडाला त्याच्या सीझनच्या अगोदर हलकासा पाण्याचा ताण आणि ठोस जर खतं आपण दिली तर त्याच्या जो काही झाडांचा सीझन असतो त्यामध्ये ते बहरण्यास तयार होत असतात. सो आता ज्या झाडांचे तुम्हाला सॉफ्ट रिपॉटिंग करायचे असेल त्या झाडाचे पाणी तुम्ही 1 ते 2 दिवस बंद करा, म्हणजे माती ही पूर्ण कोरडी न होता हलकीशी सुकलेली असावी. मग ते झाड सावलीत ठेवून त्यामध्ये कुंडीतील अर्धी माती तुम्ही उकरून बाहेर काढायची आहे. त्यानंतर झाडाच्या खोडाजवळची जी काही माती आहे ती तशीच ठेवायची, फक्त कुंडीच्या कडेने बांगडी पद्धतीने तुम्हाला जी काही माती आहे ती उकरून बाहेर काढायची आहे. नंतर कुंडीमधील झाडाची तुम्हाला मुळे दिसायला लागली की मग त्या झाडाला तुम्ही 10 ते 15 मिनिटं तसंच सावलीमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून मुळांना ऑक्सिजन मिळेल. आणि त्यानंतर जी ठोस खते असतात जसं की गांडूळ खत असो किंवा पूर्ण कुजलेले शेणखत असो किंवा किचन वेस्ट कंपोस्ट असो, किंवा वर्मी कंपोस्ट असो, त्यानुसार तुम्ही झाडाचं वय आणि कुंडीचा आकारमाननुसार तुम्ही 3 ते 4 मूठ जे खत आहे त्यामध्ये नीमखली किंवा नीम पावडर, बोनमील किंवा फंगीसाईड या सर्व गोष्टी मिक्स करून टाकायची आणि पुन्हा बाहेर काढलेली जी काही माती आहे ती परत कुंडीमध्ये टाकायची आणि झाडाला भरपूर पाणी द्यायचं. नंतर मग झाड हे उन्हात ठेवायचं. हे काम तुम्ही एकतर सकाळी लवकर करू शकतात किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर करायचे. कडक उन्हात किंवा दुपारी मात्र हे काम करू नये. अशा प्रकारे तुम्ही जर झाडाचं तुम्हाला रिपॉटिंग करायचं नसेल तर मात्र सॉफ्ट रिपॉटिंग करून तुम्ही झाडाला पुन्हा बहरण्यासाठी तयार करू शकतात. सो मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी माझं झाडाचं मात्र सॉफ्ट रिपॉटिंग झालेलं नसून मी झाडालाच रिपॉटिंग केलेलं होतं. सो आता हे जे काही आपलं DIY planter आहे त्यामध्ये मी जास्वंदीचं झाड लावून घेतलेलं आहे. झाडाची मुळं आता छान प्रकारे खोलवर रुजतील आणि झाड पुन्हा नवीन फुलं आणि कळ्या या देण्यासाठी, बहरण्यासाठी तयार झालेलं आहे किंवा सज्ज झालेलं आहे. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की जी काही एक्स्ट्राची माती होती ती मी टाकलेली देखील होती, पण मातीमध्ये देखील बऱ्याच अशा गोष्टी देखील मिक्स केलेल्या होत्या. सो मंडळी, तुमच्या देखील जास्वंदीला किंवा गुलाबाला जर फुलं येत नसतील सो त्यांना देखील आता सॉफ्ट रिपोर्टिंगची किंवा झाडांचं रिपोर्टिंग करण्याची गरज आहे. दर 2 वर्षांनी आपल्याला अशा प्रकारे झाडांचं रिपोर्टिंग करणं हे गरजेचंच असतं. सो मंडळी, या ठिकाणी सॉलिड फर्टिलायझरसोबत मी लिक्विड फर्टिलायझर देखील देऊन घेतलेलं होतं आणि जे हे लिक्विड फर्टिलायझर होतं हे रिच असं पोटॅशियमचं स्रोत होतं. यामध्ये मी 4 ते 5 गोष्टी ॲड केलेल्या होत्या. सो या रिगार्डिंगचा व्हिडिओ देखील मी कालच शेअर केलेला होता आणि त्या व्हिडिओची जी काही एंड स्क्रीन आहे ती देखील मी व्हिडिओच्या एंडला नक्कीच शेअर करणार आहे. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला जर थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका. आणि अजूनही तुम्ही जर दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओमध्ये देखील मी गार्डनिंग रिगार्डिंगच्या छोट्या छोट्या टिप्स या वेळोवेळी तुमच्याशी शेअर करत असते, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ देखील पाहायला अजिबात मिस करू नका. सो मंडळी, आजचा हा झाडाच्या रिपोर्टिंगविषयीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुमचं देखील 2 वर्षाच्या पेक्षा जास्त झाडाला एका कुंडीमध्ये झालेलं असेल, जास्वंदी असो किंवा गुलाब असो, तर आता त्याला मात्र रिपॉटिंग करायची गरज आहे. सो तुम्ही देखील त्याला सॉफ्ट रिपॉटिंग असो किंवा रिपॉटिंग करून घ्या आणि त्यानंतर त्यावर किती छान प्रकारचा रिझल्ट येणार आहे ते मात्र कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात कंजूसी करू नका. चला तर मग पटकन लाईक बटन प्रेस करून सबस्क्राईब देखील करून घ्या. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.